गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? काय कोणा कोणाचं गावाला घर आहे रे, सांगा रे पटकन मला, लवकर लवकर सांगा. माझं तर आहे बाबा घर. तुम्हाला यायचं आहे का माझ्या घरी मला भेटायला? या घर इथं राहायला असं ह्या ठिकाणी ह्या सगळ्यांचा आनंद घेण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. माझे फॉलोवर बोला, मुंबई पुणे कुठले पण एनी टाईम. बघा हे गाव आहे माझं, हे माझं घर आहे. बघा तुम्ही येऊ शकता, दोन दिवस राहू शकता तुमची ताई म्हणून, बाई म्हणून, आका म्हणून. हे बघा चिंच झाड आहे, चिंचा खायला तुम्हाला. ठीक आहे, देवाची पूजा करायला का झाड आहे का. वा व्हेरी नाईस. बघा किती मस्त आहे ना. जेव्हा मी घर घेतलं नाही घर, तेव्हा इथं झाड काहीच नव्हतं. मी घर घेतल्यानंतर मग इथं झाड आलेले, चार पाच झाडं आले होते, त्यातली बाकीची सगळी गेली. म्हणजे मी हे बाथरूम इथं टाकलं, माझ्या गलतीने मी इथं बाथरूम बांधलेलं आहे, ते पण नंतर मी काढीन. आता नंतर मी माझ्या थोडंसं अजून पगार पाणी आला ना चांगला, तर मी याला मस्तपैकी कट्टा करीन, दहा पोरं का होईना मी जेवाय घालीन. ठीक आहे, आता येणाऱ्या महिन्यामध्ये दत्त जयंती आहे, तर मी काय ना काय मी जेवायला घालीन, चार पोरं का होईना मी जेवायला घालीन. आणि मस्तपैकी ते साफसफाई करून बिरून, ते पण तर कट्टा बनणार नाही, पण मी कट्टा नक्कीच बनवेन. मला माझ्या इथं ना म्हणजे बघा किती मस्त झाड आहे, म्हणजे हे सगळं हे पांगलेलं झाड, आणि त्याच्यानंतर मी छाटणी केली एकदम. हे बघा, आणि हे आता छोटं वाटतंय तुम्हाला, पण एक दिवस खूप मोठं होईल आणि खूप छान होईल. मस्त इथं कट्टा बनवेन चांगला. इथं ह्या जागाला मी हे जागा ह्या झाडाच्याच म्हणजे हे मी जो पण माझ्या जीवात जीव आहे तो पण हे झाड इथून कधी हलणार नाही. खूप लोकांनी सांगितलं हे झाड तुम्ही काढून टाका, नका ठेवू नका ठेवू. अरे माझ्या दारात आहे, तुमच्या दारात नाही म्हटलं मी. आणि हे बोलायचं अधिकार नाही दिला कोणी. बघा हे घर मला कोणामुळे भेटलं? स्वामींमुळे भेटलं. मग मी स्वामींना माझ्या घरातून काढू? बिलकुल नाही. ठीक आहे, तर हे बघा तुम्हाला अजून पाठचा मोरचा भाग दाखवते. मस्त वाटतंय वातावरण, छान वाटतंय ना. बघा मी व्हिडिओ बनवते ना, माझ्या आजूबाजूचे लोक मला बघतात. <laughs> काय म्हणून बघतात माहिती आहे हो का? भोपळा किती मस्त आलाय बघा. हे बघा भोपळ्याचा, हे भोपळा किती मस्त मस्त ताजे ताजे तुम्हाला गावरान भाजी खायला भेटन, माहिती आहे का? मी असा व्हिडिओ बनवते ना, आजूबाजूचे लोक ना मला बघतात, टकामका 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 बघतात का हिला यादच लागलेलं असतं म्हणतात व्हिडिओ बनवायचं. पण भावांना त्यांना कोण सांगणार, ह्या व्हिडिओ तर सगळी दुनिया मला बघती. तुम्ही लोक मला बघताय, घरी बसल्या बसल्या तुम्ही मला बघताय, बरोबर आहे का नाही? आणि असं किती लोकांना वाटतं की हो मला भेटायला यायचंय, त्यांनी नक्की कमेंटमध्ये लिहा आणि तुम्ही येऊ शकता, बिंदास या. मी अजून आहे आठ आठ दहा दिवस अजून आहे गावी, त्याच्यानंतर मी मुंबईला जाणार आहे. तर मुंबईला गेल्यानंतर मग मी नाही काही सांगू शकत एकदम. ठीक आहे, हे बघा वातावरण खूप छान आहे. रोड रोडला आपल्या इथं आहे ना टचिंग आहे, रोड टचिंग एकदम. आतमध्ये तुम्ही गाडी आणू शकता, राहू शकता. बघा तुमच्या ताईचं घर आहे म्हणून तुम्ही बिंदास या आणि राहावा. बघा चिंचल चिंचा पण खूप लागलेत ह्या भारीने. ठीक आहे, तुम्ही चिंचा खावा, काय पाहिजे ते खावा. ठीक आहे, करून खावा तुमच्या हाताने. जर तुम्हाला चुलीवर बनवायचं असेल तर चुली आपण कुठं पण मांडू शकतो. ठीक आहे, टेन्शन घेऊ नका एकदम. ठीक आहे, राहायला बिला मस्त सोय आहे, खावा माझ्या हातचं पण नका खावं वाटलं तर. हे बघा हे आपलं घर आहे, चला आता अंदाज झाला आहे घरामध्ये मी हे केले. ठीक आहे, तर कोणाकोणा यायची इच्छा आहे, कोणाकोणा इथं यायची इच्छा आहे, खरं खरं सांगायचं, कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या कमेंट नक्की वाचेन आणि नक्की लाईक करेन, तुम्हाला उत्तर बी देईन. ठीक आहे, तर चला असंच हे वातावरण बघण्यासाठी या तुम्ही. दोन दिवस काय आठ दिवस राहावा, मला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, मस्त खावा, मस्त पिया, मस्त एन्जॉय करा एकदम. ठीक आहे, मी समजू शकते काय काय लोकांना गावाकडं घर नसतं, काहीच नसतं, त्यांना पण असं राहायची खूप इच्छा असते एकदा. आणि बघा ना वातावरण खूप छान आहे. आता आपण इथं मांडी घालून बसलं ना तरीसुद्धा एवढं भारी वाटते ना. हो का, हो का, मी कुठं पण मांडी घालून बसते आणि मस्तपैकी बघत बसते नगारा एकदम मस्त. सकाळ उठल्या उठल्या इथं चहा प्यायला बसू शकतो तुम्ही. ठीक आहे, किती लोकांना असं वाटतं की मी स्मिताकडे जायला पाहिजे, म्हणजे मला माझ्याकडे नका विचारला, जाऊन द्या, तुम्ही गावी या फिरायला, थोडंसं गावाला पण टाईम द्या जरा. जिंदगी हाय तर सगळं काय हाय, मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही, हे लक्षात ठेवा. बघा आता मी मरताच्या म मरणाच्या दारातनं आली मी, विचार करा. पण मी कशी राहते एकदम जीवनाचा आनंद घेते, तुम्ही पण घ्या, मी पण घेते, मस्त एन्जॉय करा. लोक काय म्हणतात त्या विचार नाही करायचा, लोक नावं ठेवायलाच असतात. आता मी का अशी बसली ना आणि बोलते ना, चार लोक बघतात मला पण. मी म्हणते तुम्ही बघायचं काम करा, मी माझं काम करेन, बरोबर आहे का नाही? तुम्ही बघचाल तर मला यूज येतात ना, बरोबर आहे का नाही? <laughs> तसं आमचं गाव लय भारी आहे बरं का. आमच्या आजोबाची लोकं पण खूप भारी आहे, असं काही टेन्शन नाही. मी त्यांना लय चिरावते, मांदाळ चिरावते, त्यांची लय मजा घेते मी. ठीक आहे भावांनो बहिणींनो, तुम्हाला कसं वाटलं हे आपले गणपती बाप्पा आहे? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला गणपती बाप्पा, हां चला सगळ्यांना माझा नमस्कार पुन्हा एकदा. आणि जर तुम्हाला वाटतंय नाही मला मला भेटायला यायचं आहे, खूप इच्छा आहे, तर नक्की नक्की कमेंटमध्ये लिहा. काल मी इष्टाच्या लाईव्हवर गेली, ती इष्टाची लाईव्ह ऐकून डिलीट झाली, पण बघायला गेलं ना मी तुम्हाला सांगते, काल मला ना कोणीतरी कमेंट केली, ताई तुझं घर किती छान आहे. तिकडं माझ्या भावाच्याकडे गेली होती, बसली होती आणि मी रानामध्ये जाऊ, म्हणजे एका साईडला मैदान होतं, त्या मैदानामध्ये जाऊन बसली होती. इष्टाच्या लाईव्ह एवढी मस्त एन्जॉय केली मी, एवढं असं वाटायचं की आसमान माझ्या जवळ आहे, असं मी आ म्हणजे आसमान दाखवत होती मी. किती लोकांनी ती लाईव्ह बघितली, माझ्याकडून डिलीट झाली ती, पण असं वाटायचं की आसमान माझ्याजवळ आहे, एवढं मस्त नगारा आणि एवढं मस्त वाटते वातावरण एकदम, माहिती आहे का? हां तुम्ही म्हणसाल हो का, मी तुम्हाला खरं सांगते, बघायला गेलं ना मी तुमचं असं नाही की म्हणणार की तुम्ही का आला कशाला आला, पण एवढंच की तुम्ही फोन करून यायचं, कारण तुमचा हेल्पटा नको व्हायला. खूप लोक मला भेटायचं म्हणतात, खूप लोक, या तुम्ही या, इन्सान इन्सानला भेटू शकतो, मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही फोन करूनच मला या पण. ठीक आहे, चला मग कसा वाटला व्हिडिओ, कसा वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि असंच तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटतात, नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि हो का, माणूस माणसाजवळ जातो बोलायला, बरोबर आहे का नाही? आणि माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफी असावी. ठीक आहे, चला बाय बाय. आणि सगळ्यांना नमस्कार, जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. ठीक आहे, बाय. बाहेरगावच्या लोकांना पण खास करून सांगते, बाहेरगावच्या लोकांनो, तुम्ही पण मला लाईक करता, तुम्ही पण मला बघता. मला सगळं माहीत पडतं माझ्या लॅपटॉपवर की कोणती कंट्री मला बघते माहिती आहे आणि किती लोक मला बघतात ते माझ्या लॅपटॉपला मला कळतं. पण मी आता बघत नाही. पण माझा मुलगा मला सांगतो, मम्मी, बाहेर आपला व्हिडिओ लय देशाच्या बाहेर पण जातो, म्हणजे आपल्या भारताच्या देशाच्या बाहेर पण माझा व्हिडिओ जातो. तर त्यांना सगळ्यांना एकच सांगणार, तुम्ही पण येऊ शकता, राहू शकता. तुमच्या ताईचं घर म्हणून, तुमच्या मामीचं घर, तुमच्या काकूचं घर, तुमच्या आजीचं घर, काय तुम्हाला रिश्ता लावायचा ते रिश्ता मला. आणि हां, कमेंटमध्ये तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये लिहा की तू नात्याने आमची हे लागते, बहीण लागते, आत्या लागते, मावशी लागते, काकी लागते, वहिनी लागते. हे सगळं नातं तुम्ही जोडायचं माझ्या संगते. आणि माझ्या कमेंटमध्ये सांगा की मी तुमच्या संग नातं काय लावले, म्हणजे तुम्ही माझ्या संग नातं काय लावले. ठीक आहे, एक दोस्तचं नातं पण लिहू शकता, मला काही प्रॉब्लेम नाही, मला राग पण नाही येणार. ठीक आहे, तर नक्की बघू कोणाची कमेंट किती चांगली, ती कमेंट घेऊन मी व्हिडिओ बनवणार एकदम. ठीक आहे, आणि मला किती लोकांनी मला असं हे केले, म्हणजे मला नातं काय दिले मला आणि कोण मला कोणत्या नात्याने मला बघतं ते नक्की कमेंटमध्ये लिहा. ठीक आहे, बाय, लव you.